नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, एकदा क्वालिटीवरती नजर मारा. एकच नंबर चमकच्या शिंगडीपट्टीच्या आणि जवानीच्या तुम्हाला काठेवाडी शेळ्या पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, या शेळींची गाडी आणलेली आहे चाळीसगावातील. मित्रांनो, नव्याने सुरुवात केलेली आहे आणि छोटीशी सुरुवात आहे. फक्त विषय असा आहे मित्रांनो, तुम्हाला क्वालिटी एक नंबर भेटणार आहे आणि कसं काय रेट वगैरे असणार आहे हे तुम्हाला आपण जे आपले नवीन व्यापारी आहेत, एक नवीन गाडी सुरू झालेली चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळींची. म्हणजे तुम्ही कधीही चाळीसगावमध्ये आले तर तुम्हाला चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळ्या भेटल्या पाहिजे ह्या हिशोबाने तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतोय. म्हणजे असं नको व्हायला पाहिजे तुम्ही कोणापाशी जर आले तुम्हाला माल जर नाही भेटला तर ह्या वेळेस मित्रांनो तुम्ही हा मोबाईल नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा. कधीही चाळीसगावमध्ये आले तर एकदा फोन शंभर टक्के करा, निघताना फोन करा की भाऊ शेळ्या आहेत का. त्यासाठी आपल्यासोबत आहेत आकाश भाऊ. नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
सगळ्यात अगोदर तुम्हाला अभिनंदन, तुम्ही एक नवीन सुरुवात, चांगली सुरुवात केली.
हो हो धन्यवाद तुमचा. हो, आभारी.
तर काठेवाडी शेळीमध्ये तुमचा अनुभव वगैरे तुम्ही कधी म्हणजे कसं कसं अचानक?
अनुभव हा पहिलेपासून होता आपल्यावाला आणि पहिले काकांते करायचे आपल्यावाले.
हां, बरोबर,
हा, तर मग ते थोडे थांबले होते, तर मग आपण परत सुरुवात केली.
हां, परत सुरुवात केली, बरोबर.
हो
अगोदर घरच्या पण स्वतःच्या तुमच्या काठेवाडी शेळ्या,
हो, स्वतःच्या पण शेळ्या आपल्याकडे पंचवीस तीस शेळ्या कायम कंटिन्यू असतात. हो हो, घरगुती.
बरोबर, स्वतःच्या घरगुती, हा आपल्या खेडगावला ना, बरोबर.
हा हो, खेड खेडगावला आणि इथं बोरसला पण असतात आपल्याकडे.
तर मित्रांनो, बोरसला पण असतात. मित्रांनो, हे जे दादा आहेत हे यांचे जे काका किंवा मावसा जे आहेत यांचा अगोदर व्यापार होता आणि हे जे दादा स्वतः आहेत हे लहानपणापासून यांचे जे काठेवाडी शेळीचे शेळी पालक देखील आहेत. पण आता शेळी पालनासोबत काठेवाडी शेळींचे विक्रेता देखील झालेले आहेत. तर एक नवीन छोटीशी सुरुवात आहे. जर तुमचा चांगला प्रतिसाद असला तर तुमच्यापर्यंत शंभर टक्के चांगली क्वालिटी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न ते करणार आहेत. तर किती शेळ्या आणल्या शेठ तुम्ही?
सगळ्या तीस होत्या शेठ.
तीस शेळ्या आणल्या होत्या.
हो, तीस होत्या, तीस.
बरं, पिकअपमध्ये आणल्या होत्या का?
हो, पिकअप मध्ये सगळे एक नंबर क्वालिटी. एक बघा,
हे बघा मित्रांनो, हो
सगळे एक नंबर क्वालिटी. आठ दिवस बाकी येईल जाणायला.
बरं,
हा, हे बघ,
हे बघा, हा हे दुसऱ्या वेताची.
ही दोन चार दिवस घे. हा, दुसऱ्या वेताची पाट आहे. हा,
चला पुढून शिंगड्या वगैरे तुम्ही दाखवणार आहे.
हे बघ, ही तिसऱ्या वेताची, ही पण आठच दिवस घेणार आहे.
अगोदर आपण काशी वगैरे बघू. हे तिसऱ्या वेताची, हो
हो, ही बघा गरीबाची म्हैस.
हो,
तीन बच्चे लावायचे.
हे बघा, हे बघा मित्रांनो, एकदम घागर लागलेली.
हो, हे एक नंबर पाट आहे. तिसऱ्या वेताची. हा हा, सगळे पाटा पाटा आहेत मग इकडे सगळे.
हो या बघा, या सगळीकडे जवानीच्या हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुम्ही क्वालिटी घेताना उंच पूर्ण डबल हड्डी मोठी शेळी घ्यायची, थोडी कच्ची राहिली चालेल.
हे बघा, सगळ्या जवानीचे. हे बघा, पहिल्याच वेताची पाटी. हे माप.
आता जरी दादा म्हणले की आठ दिवस पंधरा दिवस काय असो, आप मी तर म्हणतो महिना जरी लेट असली तर तुम्ही तशी शेळी घ्या, पण घेताना माप जवानीचं उंच पूर्ण डब्बा शेळी न खरेदी करता. आता तुम्ही शिंगडी चेहरापट्टी सगळ्या गोष्टी पाहतात, माप पाहताय, असं उंच पूर्ण माप मित्रांनो तुम्ही खरेदी करू शकता. आता हे जे यांना जे ज्यांच्यापासून शेळ्या घेतलेल्या त्यांनी जो अनुभव सांगितला त्यांना की शेळ्या केव्हा लागल्या काय लागल्या त्या हिशोबाने ते देखील सांगत असतात. चला पुढे कंटिन्यू.
ही बघा, पहिल्या वेताची पाट आहे.
ही पण बघा मित्रांनो, पहिल्या वेळ हे बघा.
पहिल्या वेताची पण खाली बघा घर कसं आहे तिचं.
हो हो बरोबर,
एक नंबर क्वालिटी सगळी. हे बघा, एक पण बकरी शेळी अशी तुम्हाला हलकी दिसणार नाही.
हो बरोबर.
हे बघा.
हे बघा, थांबा थांबा, तिला परत घ्या, थोडा आरामात घ्या. हे बघा मित्रांनो, बरोबर.
हे बघा.
मित्रांनो, गाडी चालू झालेली आहे, त्याच्यामुळे बकरींनी पाय तसं चरलेलं नाही आहे, पण हां अजून जर तो दोन दिवस थकवा निघाला शेळींचा तर एकच नंबर शेळ्या राहणार आहेत.
हे बघा, माप पण तसं आहे त्यांचं आलं. हे बघा.
हे बघा, या फुल लागायच्यात अजून थोड्या कच्च्यात लागतील त्या.
हो, पंधरा पंधरा दिवस घेतील शेट.
हां, लागल्या तर एकच नंबर लागतील त्या, पूर्ण जबरदस्त लागतील त्या. हे बघा, आणि जवानीचा माल बघा, दिसतंय का?
हे बघा, पहिल्या वेताची पण माप पहिल्या वेताच्या मापाच्या हिशोबाने माप एक नंबर आहे त्यांचा.
हो, पहिलं वेत आहे बघा, पहिलं दुसरं तिसरं. हो, पहिल्याच्या हिशोबाने खूप माप एक नंबर आहे.
हा,
माप म्हणजे बघा ना, बकरीपेक्षा मोठं माप आहे एकदम जबर.
हे बघा.
हे बघा, आणि मित्रांनो काळा भोर चमकचा माल आहे, साफसुथरा काशी वगैरे तुम्हाला पाहायला भेटतील. कान्यात तिरप्या नाही आहेत, एकदम पोटाला गड्डा चिपकलेला आहे, अशा तुम्हाला पाहायला भेटताय.
हे बघा.
बघा, बघू द्या. आता या गाबणी ज्या वेळेस या तोलावर येतील किंवा दुधावर येतील त्यावेळेस खुल म्हणजे चालता येणार नाही शेळी, नाशा लागतील.
हे बघा, म्हैस गरीबाची एक नंबर क्वालिटी.
हे बघा, ही कशी लागली एकदम. हो, आणि मित्रांनो सगळं दाखवतो पाठ आहे बरं, तुम्ही पाहू शकता.
हो, पाटाची
पहिल्या येतात पाठ आहे आणि पावर बघा किती जबरदस्त लागलेला आहे. एकदा बघू द्या तिला परत इकडनं. हे बघा, पहिल्या वेतामध्ये बघा शिंगडीचे काच बघू द्या तिचा. हे बघा,
पहिल्या वेताची पण ही पण.
हो हे बघा,
हॅलो, एक नंबर क्वालिटी.
हे बघा, बरोबर. इकडे पण बघा, आता ही तेलंगी पण बघा. हे जे माप आहे मित्रांनो, हे बाकी जेव्हा तिसऱ्यामध्ये येईल का दुसऱ्या वेतातलं, हे जबरदस्त बनणार आहे. आता तुम्हाला चेहरा पट्टी दाखवतो, शिंगडी दाखवतो, याच्यावर पण अंदाज लागेल. हे बघा दुसरं वेत, हे बघा दुसरं वेत, ही पहिलं वेत, ही पण बघा पहिलं दुसऱ्यामध्ये, हे बघा इकडे पण बघा, हां पहिलं दुसरं तिसरं, तिसऱ्यातलं दोन एक बघायला भेटेल तुम्हाला.
पहिल्या दुसऱ्या मध्येच आहेत, एक दोनच तिसऱ्या वेतामध्ये. हो
हे बघा काळा शार्पपणा आहे मित्रांनो, जवानीच्या शेड्या टोटली क्वालिटी बेस्ट आहे. आणि सगळं दाखवतो असं मित्रांनो, माल कमी पण बेस्ट माल आहे.
हा, माल कमी आहे पण एकदम टॉप क्वालिटी असणार आहे.
हो एक नंबर मित्रांनो, बरोबर.
हा, एक नंबर क्वालिटी.
हे बघा याच्यात पण तुम्हाला बघा पाहायला भेटेल क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो, पूर्ण दावण बांधलेली. टोटल पस्तीस शेळ्या शेड तुम्ही आणल्या आहेत, बरोबर.
हो हो, तीस पस्तीस आणल्या होत्या बाकी.
तीस पस्तीस आणल्या होत्या, बाकी दिल्या का काही?
हा, सकाळी दिल्या बाकी.
हो. तर शेट नव्याने सुरुवात आहे तुमचीवाली, तर कस्टमर तुमच्यापाशी यावं यासाठी कस्टमरांसाठी काय तुमच्यापाशी स्कीम वगैरे असेल किंवा मग काही त्यांना ऑफर ऑफर ऑफरशिवाय धंदा नाही, प्रत्येक ठिकाणी ऑफर किंवा डिस्काउंट आप.
हो हो हो, मग मग स्कीम स्कीम शिवाय तर ऑफर शिवाय तर काही धंदाच नाही आपला हो हो हो, गिऱ्हाईक आलं म्हणजे त्याला वापस नाही.
बरं,
हा, आणि प्रत्येका जगापेक्षा आपल्याकडे दोन हजारनी कमीच राहणार.
जगापेक्षा दोन हजारने.
हो, दोन हजारनी कमीच राहणार आहे.
बरं मित्रांनो, रेट वगैरे तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून घ्यायचं. जगापेक्षा दोन हजारने कमी असणार, एक नव्याने सुरुवात आहे. हे बघा माल वगैरे तुम्ही पाहू शकतात.
थोडक्यात क्वालिटीचं काम आहे. हे बघा, बरोबर तुम्ही पाहू शकता. चला सोडा बरं शेळ्या,
सोड.
एक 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 सोडा, पूर्ण फिरून दाखवा. हे बघा, आता दावणीपेक्षा माप बघा. इकडे घ्या थोडं, उन्हात घ्या थोडंसं. इथं काय ते व्यवस्थित दिसत नाही उन्हात, बऱ्यापैकी चमकते पण. हे बघा, बघा मित्रांनो माप. हे बघा, गोल फिरवा त्याला तिकडं अशी. हां बघा, हे बघा माप. चालतं, ठीक आहे. घ्या पुढची किती घ्या, ती तिथे बघू. थांबा थांबा, हळूहळू घ्या.
आण तिला आण. तिला धर.
हे बघा मित्रांनो, अगदी म्हणजे एक एक शेळी तुम्हाला व्यवस्थित दाखवतोय.
थांब रे तसं.
हे बघा, बघा शिंगडी पट शिंगडी पगडी चेहरा पट्टी, हां प्युअर ओरिजिनल गोलवाडे मित्रांनो.
प्युअर गोलवाडी माल आहे तो, गोलवाडी. भावनगरचा माल आहे
हे बघा, कुठली खरेदी शेट आपली?
भावनगर.
भावनगर दंगलची मित्रांनो, भावनगर दंगलची खरेदी. हे बघा, बरोबर काडा शार्प पण आहे मित्रांनो.
हे बघ.
त्याच्यानंतर इकडे बघा, हे तिसऱ्या होतात दोघी शेड्या तुम्हाला दाखवतो का या तिसऱ्या होतातल्या बघा, जे ते तुमच्या समोर
हो, या तिसऱ्या होतातले. गाडी पुढे ले रे थोडीशी.
बघा चमक.
हे बघा,
बघू द्या, उचका काच. हे बघा, पाहू शकता मित्रांनो. शेळ्या घ्यायच्या असल्यास लगेच संपर्क साधा. चाळीसगाव येथे तुम्हाला लोकेशन लगेच दिलं जाईल. लोकेशनवरती तुम्ही शेळ्या घ्यायला येऊ शकतात. घ्या पुढं पुन्हा.
पहिले त्याची पाठ आहे, कमराचं माप आहे डायरेक्ट.
हे बघा मित्रांनो, पहिल्या वेतामध्ये बघा, बघा हे पहिलं वेत. घ्या अशी आडी घ्या, थोडी आडवी करा पुढं, उन्हात उन्हात घ्या.
अशी उभी वर
तिची जी चमक रिअल ती दिसली पाहिजे. हे बघ, काच बघू द्या.
दाव घालून दाव.
हे बघा, हळू हळू हळू.
हे बघा, अरे उचलू नको अशी.
हे बघा, हे एकदम काटवाड घोडा आहे मित्रांनो. बघा,
आण दुसरा. जाऊ दे, जाऊ.
हे बघा, हिला पण बघा. हे बघा,
धर रे, आधी धर.
बघू शकता मित्रांनो तुम्ही आपण. हा बघा, छोटा व्यापारी.
गप्पच आहे.
हा हे बघा,
हम्म? कच्ची या थोडीशी.
बघा मित्र, हा कच्ची आहे थोडा पण क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. एवढा दोन दिवसामध्ये कधी जर घ्यायचं असेल तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये तुम्ही लगेच संपर्क साधा. याच्या व्यतिरिक्त त्यांची दर आठवड्याला गाडी येणार आहे. दर आठवड्याला तुम्हाला त्यांच्यापाशी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. हे बघा, फिरवा गोल. हे बघा, दुसरं वेत आहे.
दुसऱ्या दिवसात थोडी कच्ची ही पण.
हो हो,
हो, पंधरा एक दिवसाची.
हे पण बघा तेलंगी मित्रांनो. ह्या कलरमध्ये पण शेळ्या एक नंबर असतात.
पहिलाच त्याची.
पहिलं जाप आहे बघा.
काय बाकी आहे का?
हे बघा बघा ही पहिल्या वेतातली एकदम गरीबाची म्हैस आहे मित्रांनो ही. बघू द्या का का
पहिले भाई त्याच्या मानाने एक नंबर आहे दादा.
एक नंबर खाली पावरला खूप करते ते.
चाल लाव रे.
हे बघा बघा मित्रांनो, पहिल्या वेतारी म्हणजे मित्रांनो मूर्ती लहान आणि कीर्ती महान आहे तिच्यावाली, जबरदस्त कॉल.
जीवापेक्षा एकदम. हा, जात म्हणता तिला, जात.
हो जातीची एकदम.
हा, सोड दिलं, सोड दिलं.
या पुढं
आता बघ.
या पण बघा, हे बघा दुसऱ्या वेतामध्ये
तिकडे जाऊ नाही
हे पण बघा
जरा. त्या दोन पाटा आणणार कोणत्या त्या दोघी सारख्या.
बघा मित्रांनो,
बघा चमक
फुल चमकचा माल आहे. हे बघा, हे पण बघा,
मान.
कान धरायची सवय नसते त्यांना. हे बघा, हो हे बघा पहिलं वेत.
पहिल्या वेताची आहे पण जास्ती करून पहिल्या वेताची आहे सगळ्या.
बरोबर,
हो, हे बघ, कोणीच मानणार नाही बकरी पहिल्या वेताची अशी.
नाही एकच नंबर आहे.
हा, शिंगडी बघा त्याची बघा.
हो ना, एकदम उंच पूर्ण शेळीचं माप आहे मित्रांनो.
हे बघा,
हे पण बघा पहिल्यामध्ये बघा जे ते समोर मित्रांनो.
सगळा नवा माल आहे.
हो सगळं जवानीचा माल आहे आणि खूप वाढणारा माल आहे. एकदा जर घेऊन गेले तुम्हाला पाच सात वर्ष पाहायचं काम नाही मित्रांनो, असा माल आहे.
बुटी पाटान रे.
हे बघा पहिलं वेत बघा, हे बघा पहिलं वेत, पाच सात वर्ष पाहायचं काम नाही, एकदा घेऊन गेले एकदम काठवाड गोडा आहे.
हे बघा.
बघा हे पण बघा मित्रांनो, जसं की आपला नवीन व्यापारी जसं यंग आहे तसं शेळ्या पण यंग आणल्या आहेत त्यांनी, त्यांच्या हिशोबानुसार एकच नंबर नव्याने सुरुवात आहे, पण शेळ्या एकदम अनुभवी आणल्यात त्यांनी.
वर पुढे वर, दोघी बकरी पुढे वर.
हो
कान नको धरू, कान नको धरू.
हे बघा बघा मित्रांनो, हळूहळू खान बाळा.
थांब थांब, एक एक दाव
हे बघा, अरे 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 हळूहळू
अरे सोड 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 सोड.
<laughs> चालेल ठीक आहे उद्या. तर मित्रांनो टोटल तीस पस्तीस शेळी आहे.
आता बाहेर काढ, अशा काढ बाहेर.
हे बघा सगळ्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत.
त्याला शेतात ना आता. बोलाव रे पुढे, बोलाव रे.
पुढे बोला. आता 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 रस्त्यावर काय ना आपण
मित्रांनो, पहा शेळ्या बघा, चमक बघा शेळींची. हां, हे बघा,
लांब पुढे
हा बघा कसा आवाज होतो शेळींना.
प्युअर काठवाडी आहे तो.
हो, हे बघा कशा बोलवतो शेळींना बघा. हे बघा शेळ्या बघा मित्रांनो, एकच नंबर मित्रांनो. पूर्ण जवानीच्या शेळ्या एकदा जर घेऊन गेले तर सात आठ वर्ष तुम्हाला शेळी बदलवायचं काम नाही. सुपर क्वालिटीच्या शेळ्या आणि तसंच प्रोडक्शन तुम्ही त्यांच्यापासून घेऊ शकतात. हो, हे बघा
काय असाच माल असणार आकाशात, काय काय मीच क्वालिटी, तिच्यापेक्षा अजून भारी क्वालिटी, हलकी क्वालिटी नाही.
काय मासूच क्वालिटी देणार. बरं बरं, तर हे बघा,
बस या दोन तीन बकरीना स्पेशल काढा ना का.
हा घ्या ना, इकडे घ्या ना.
मोठी बकरी नाही ऐकले, छोटी पाट नाही ऐकले.
आता मित्रांनो हे बघा, तिसऱ्या ज्या तुम्हाला दाखवतो का पहिल्या दुसऱ्यामध्ये, त्या तिसऱ्यामध्ये हिच्यापेक्षा खतरनाक बनते मित्रांनो, कारण की त्यांचा आजच्या तारखेला हे माप आहे त्या पहिल्या दुसऱ्या होत्या घ्या अशी उन्हात घ्या इकडे उन्हात सावलीत समजत नाही ती कॅमेऱ्यामध्ये. हे बघा, बघा मित्रांनो, हे बघा क्वालिटी एकदम चमक आहे आणि दुधाला मित्रांनो फुल चालणार ही शेळी. हा,
हो, दोन लिटर दूध काढायचं तिथं बच्ची पाठवून.
हे बघा,
फेल नाही जंगल.
नाही ना,
हो
हे बघा, हे पण बघा, बघा गोडाचं माप, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो हे पण. तर मित्रांनो लवकरात लवकर टॉप क्वालिटीमध्ये भावनगर जंगलची एक नवीन गाडीला सुरुवात झालेली आहे. इतरांपेक्षा जगदुनियापेक्षा दादांचं म्हणणं आहे की दोन हजारने कमी. ज्या दिवशी तुम्ही सौद्याला आले एक फोन करा. दादांनी तुम्हाला दोन हजार कमी नाही दिले तर मला एक फोन करायचा फक्त.
हो हो समोर आल्यावर अजून काहीतरी करू आपण.
बरं बरं, क्वालिटी पण मागायचं तुम्हाला सगळा भाव रेट माहिती आहे.
हो
तुम्ही जे चाळीसगावमधून शेळ्या वगैरे घेत असणार तर सगळा भाव रेट माहिती आहे. आणि कमेंट करणाऱ्यांना माझी विनंती, तुम्ही एकदा गुजरात जाऊनच या. जे कोणी घरी बसल्या बसल्या कमेंट करता ना त्यांनी गुजरात जाऊन या, कारण की ते मन खोटे नाही आहे. स्वर्गात गेल्याशिवाय मरल्याशिवाय स्वर्ग समजत नाही, हां स्वर्ग दिसत नाही.
हा, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
तर तशी म्हण आहे मित्रांनो, तर जाऊन या. काही गुजरात असं लांब नाही आहे, जवळ आहे. या हिशोबाने कसं काय असतं, काय रेट वगैरे असतो सगळं समजेल.
तर मित्रांनो, तुम्हाला पण जर नव्याने सुरुवात करत असेल काठेवाडी शेळींमध्ये तर तुम्ही इथून शेळ्या खरेदी करून तुमची सुरुवात करू शकतात, कारण शेळ्या एकदम जवानीच्या आहेत. एकदा घेतल्यावर तुम्हाला पाच सात वर्ष बघायचं काम नाही. तुमचं स्वतःचं होम ब्रीडिंग मदर स्टॉक तुमचा तुम्ही तयार करू शकतात. इतर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊ, दर हप्त्याला गाडी आपली?
हो, दर दर हप्त्याला.
चालेल, ठीक आहे.